Maharashtra मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता राजकीय पक्षांची जुळवाजुळव सुरू झाली आहे. कुठे स्थानिकांची जुळवाजुळव वरिष्ठांना मानवत नाहीये, तर कुठे वादग्रस्त व्यक्तींचे पक्षप्रवेश चर्चेत आले, कुठे धक्कादायक आघाड्या होत आहेत, तर कुठे नुसत्याच चर्चा झडत आहेत. आणि अर्थातच हे सगळं चाललंय खुर्चीसाठी. या सगळ्याचा आढावा घेऊया आजच्या राजकीय शोलेमध्ये. तर आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं Ajit Pawar आणि Supriya Sule या बहीण भावांचा संवाद झालाय आणि लवकरच Ajit Pawar हे काका शरद पवारांशी देखील चर्चा करणार आहेत. त्यानंतर पवार काका पुतणे एकत्र येण्यावर शिक्कामोर्तब होणार आहे आणि असं घडलं तर दोन्ही राष्ट्रवादींची ताकद वाढेल का? Mahayuti तील आणि Mahavikas Aghadi तील इतर पक्षांसमोर नवी आव्हानं उभी राहतील का आणि याचे राज्यातल्या सत्तेवर काही परिणाम होतील का? या प्रश्नांचा मागोवा घेणारा हा Special Report.
ए आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
तमाम राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनातलं हे दृश्य.
हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र यावेत अशी इच्छा दोन्ही राष्ट्रवादीतील प्रत्येक कार्यकर्त्यांची असेल. दोन्ही पवारांच्या नात्यांमध्ये थोडासा का असेना ओलावा दिसतो. मात्र राजकीय दुरावा इतका वाढला होता की लोकसभा असो की विधानसभा, दोन्ही पवार काका पुतण्यांनी आपापलं अस्तित्व पणाला लावलं. हाच राजकीय दुरावा कधी संपेल असा प्रश्न आता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना होता. त्याचंच उत्तर घेऊन आल्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
महाविकास आघाडीमध्ये कुठल्या कुठल्या पक्षांना सोबत घ्यायचं हा निर्णय वरिष्ठांचा असला तरीही आम्ही भाजपच्या विरोधात जे आमच्या सोबत येतील त्यांना घ्यायला आम्ही तयार आहोत.
तुम्ही त्या अनुषंगाने आता इथले अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करायलाही तयार आहात?
अजून आम्हाला संकेत तसे काही आलेले नाहीये, परंतु Mahavikas Aghadi म्हणून जर ते आमच्यासोबत येणार असतील, भाजपचे विचार सोडून आमच्यासोबत येणार असतील तर शंभर टक्के आमचं एक पाऊल पुढे असेल.
पवारांच्या राष्ट्रवादीचा सगळा रोख भाजपवर आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पिंपरी चिंचवडच्या शहराध्यक्षांनी तर आणखी एक मोठा दावा केला. त्यानुसार अजित पवारांना थेट सुप्रिया सुळेंकडून पिंपरीत एकत्र लढण्याची ऑफर आली आहे.
दादांचं म्हणणं असं होतं की Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रस्ताव आलेला आहे.
अच्छा, कुणाकडून आलाय काही प्रस्ताव?
तो प्रस्ताव त्यांचं म्हणणं असं की सुप्रियाताई सुळेंशी त्यांची चर्चा झाली आणि त्यांना निरोप आलाय तिकडनं. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये Sharad Pawar साहेबांची राष्ट्रवादी आणि दादांची राष्ट्रवादी दोन्ही एकत्र यायला तयार आहेत. ते दोन पावले मागे जायला पण तयार आहेत. आणि मात्र त्यांनी हेही स्पष्ट केलं की Mahayuti बद्दल Mahayuti बरोबर गठबंधन नाही करणार.
खरं तर अजितदादा तीन एक वर्षांपासून Mahayuti सोबत आहेत. मात्र जेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तेव्हाच दादांचा सर्वात मोठा राजकीय विरोधक कोण होतं तर भाजप. म्हणूनच की काय, जेव्हा पिंपरीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार अशा चर्चा सुरू झाल्या तेव्हा स्थानिक भाजप नेत्यांनी दादांवरच हल्ला चढवला.
तुम्ही सुद्धा आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आमचं उलट आभार मानले पाहिजे की आमच्यामुळं त्यांना एकत्र येण्याची सद्बुद्धी परमेश्वराने दिली आणि ते जर काही एकत्र येत असतील तर यात आम्हाला आनंद आहे, आम्हाला दुःख व्हायचं काहीच कारण नाही. आम्ही आमची भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी तयारी ही शंभर पार सीटं निवडून आणण्यासाठीची आमचे चारही आमदार, आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे सगळे कार्यकर्ते हे पहिल्यापासून करतायत.
अजितदादा आणि Sharad Pawar साहेबांचीच ही महापालिकेवर सत्ता होती, त्यामुळं आम्हाला भाजपला हद्दपार करण्यासाठी अजितदादांनी सोबत यावं, ह्या महा राष्ट्रवादीची जी सत्ता महापालिकेची होती पुन्हा राष्ट्रवादीची सत्ता मिळवण्यासाठी आम्ही पुन्हा प्रयत्न करणार आहोत.
आनंदाचं वातावरण आहे, कारण की दोन्ही राष्ट्रवादी पक्ष जरी म्हटलं तर प्रत्येक कार्यकर्त्याचा डीएनए हाच आहे. त्यामुळे सर्व सगळ्यांमध्ये उत्साह संचारलाय की आपण एकत्र येऊन निवडणूक लढवायची.
तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी मात्र पिंपरी चिंचवडमध्ये एकी नसली तरी बेकीही होणार नाही याची काळजी घेत असल्याचं सांगितलंय.
ज्यांना ज्यांना मैत्रीपूर्ण लढायचं आहे त्यांनी आपल्यासोबत यावं, नाही आलं त्यांनी लढावं. आणि फक्त एवढंच पाहावं की आपली Mahayuti आहे, Mahayuti मध्ये मतभेद आणि मनभेद तयार होणार नाही एवढ्याच आम्ही सूचना दिल्या आहेत. बाकी ज्यांना आमचे असो की त्यांचे असो, ज्या कार्यकर्त्याचा आपसात जमतं जिल्हा लेवलला, तालुका लेवलला, प्रभाग लेवलला, तर आम्ही युतीच्या मुभा दिल्या आहेत. इव्हन प्रभागामध्ये सुद्धा युती करता येईल त्यांना, जिल्हास्तरीय सुद्धा युती करता येईल, तालुकास्तरीय युती करता येईल, पंचायत समिती लेवलला करता येईल, इव्हन नगरपालिकेच्या वार्डात सुद्धा करता येईल. त्यामुळे सूचना दिल्या आहेत. नाही झालं तर आम्ही लढू.
आता पिंपरीत हे सगळं सुरू असताना तिकडे Kolhapur आत हसन मुश्रीफांनी तर थेट राष्ट्रवादीच्या युतीची घोषणाच करून टाकली. अडीच वर्षांपासूनची राजकीय कोंडी मुश्रीफांनी फोडली आणि लहान मोठ्या शहरांमधून काका पुतण्यांनी एकत्र यावं अशी दबक्या आवाजातली चर्चा आता मोठ्याने ऐकू येऊ लागली आहे. खास करून पश्चिम Maharashtra तून हे चित्र दिसू लागलंय. शिरूर असो की Jejuri, इथल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तर थेट अजित पवारांची भेट घेतली.
नगराध्यक्ष आणि सर्व नगरपालिका जागा राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावरती लढत आहोत.
पण मग दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार असं बोललं जात आहे.
काही कार्यकर्ते समजा इच्छुक आहेत, त्यांची इच्छा असेल आम्ही तुमच्यासोबत येतोय, तर घड्याळ चिन्ह घेतलं तर त्यांचा देखील काही ठिकाणी आम्ही समावेश करणार आहोत.
आता इथे जरा ट्विस्ट आहे, तो कसा? तर Jejuri नगर परिषद इथे जयदीप बारभाई शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं काम पाहतात. नगराध्यक्षपदाचे उमेदवारही बनले असते, मात्र आता अजितदादांनी त्याच जयदीप बारभाई यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करून टाकली. काळजात Sharad Pawar पण नेते Ajit Pawar म्हणत Jejuri त कार्यकर्त्यांनी हातात घड्याळ बांधलाय. कुठे गोड तर कुठे कडू अशा घटनांना नक्कीच वेग आलाय. दोन्ही राष्ट्रवादींमध्ये प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षरित्या काहीतरी सुरू आहे, हेच नेत्यांच्या प्रतिक्रियांवरून दिसतंय.
Kolhapur नंतर Pimpri Chinchwad, शिरूर, Jejuri यांसह अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या अनुषंगाने पावलं पडतायत. असं असलं तरी राज्यात काही ठिकाणी मात्र या उलट चित्र आहे. Pune शहरातल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं तर काहीही झालं तरी Mahayuti तल्या कोणत्याच पक्षासोबत युती आणि आघाडी न करण्याची ठाम भूमिका शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी घेतली आहे.
राजकीय दुरावा आणि हेवेदावे उघड उघड दिसत असले तरीही पवारांचे कौटुंबिक नातेसंबंध किती घट्ट आहेत हे गेल्या अनेक घटनांमध्ये दिसून आलंय.
मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका.
आत्ताच्या पार्थ पवार प्रकरणात शरद पवारांची भूमिका कठोर जरी असली तरी Supriya Sule मात्र भावनिक होत अजितदादांच्या मुलासाठी उभ्या राहतात. त्यामुळेच की काय पवारांच्या कौटुंबिक ओलाव्यातच राजकीय संघर्ष शमताना दिसत असेल तर कार्यकर्ते पुन्हा हे गातील.
राष्ट्रवादी पुन्हा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोणताच पक्ष युती आणि आघाडीची पर्वा करत नाही हे जरी खरं असलं तरी पवार काका पुतण्यांच्या राष्ट्रवादीनं एकत्र येणं याला एक वेगळाच अर्थ आहे. सत्तेत असूनही अजित पवारांची कशी कोंडी झाली आहे हे आपण पाहतोय. त्यामुळं त्यांना आधाराची गरज आहे आणि त्यांच्यासाठी सर्वात जवळचा आधार म्हणजे अर्थात त्यांचे काकाच आहेत. तर दुसरीकडं शरद पवारांनाही त्यांचं राजकारण टिकवण्यासाठी आपल्या पुतण्याकडे वळावं लागतंय. आता या आघाडीचे परिणाम राज्यातल्या सत्तेवर होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामन शैलेश जाधवसह नाजी मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.